नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार. माझं नाव किसन पूर्णाजी सोनवणे, राहणार पळसखेडा मुरतड, तालुका भोकरदन, जिल्हा Jalna. कोटे साहेबाचे आणि आपले वैद्य साहेबाचे व्हिडिओ बघता बघता SRTला सुरुवात केली. माझं हे प्रथम वर्ष आहे. टोटल क्षेत्र 9 एकर, तर पैकी आपण 5 एकर बेड पाडलेले आहे आणि 3.5 एकर आपली गोदावरी वाणाची Tur आहे. दोन्ही तासातलं अंतर आपले 8 फूट आहे. हे सोयाबीन घेतलेलं आहे मधल्या बेडवर, तर याचा उतारा आपल्याला म्हणजे 30 गुंठ्यामध्ये आपल्याला 14 कट्टे निघाले.
हा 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 पूर्ण तुरीचं पीक त्यांचं हे पूर्ण जमिनीला टेकलेलं आहे.
या शेताला कुठल्याही पद्धती प्रकारची कोळपणी, निंदणी, कोणतीही आंतरमशागत अशा पद्धतीने या शेतात झालेली नाही.
माझं नाव वाळूबा पूर्णाजी सोनोने, मुक्काम मुरताड, तालुका भोकरदन, जिल्हा Jalna.
हा.
माझं 90 वय आहे.
बरं, आता तुम्ही जे पूर्वी शेत्या करत होते ते कशा करत होते पूर्वी?
अरे बाप्पा, हाडं चुरा वाटलंय काम करू करू.
हाडं चुरा होत होतोय,
हो हो, नागाटी करता करता लगे अर्धे वावर नागटल्या ना जात.
जात नव्हते. म्हणजे दिवसभर तुम्हाला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत नांगरणी हे ते काम करावं लागत होते, आहे का नाही?
हो, दोन टेम, दोन टेम नागर. आता हे माझ्या लेकरानं केलं ना, यंदा गावानं असं थुकलं की काय सांगू तुम्हाला.
हा हा हा.
त्या माणसाची मोर काही चालत नाही, ते माणूस काही करतं म्हणे, आमचं गाव म्हणे.
मग आता लोकांचे तोंड बंद झाले काय?
हे क्षेत्र पाहून बंद झाले. आता ते आमची समाधानी भाऊ.
मग तुम्ही समाधानी आहे दादा? शेतकरी बंधूंनो, SRT पद्धतीनं शेती केल्यामुळं म्हणजे सगळ्यांनाच आराम नाही.
हा हा, सगळ्याला सुख आहे. आता आम्ही राहिले क्षेत्र आहे ना, पुरे अशीच करणार.
हा.
मी विष्णू किसन सोनवणे, राहणार पळसखेडा मुरतड, तालुका भोकरदन, जिल्हा Jalna. मी SRT पद्धत ही फक्त व्हिडिओवर पाहिली होती आणि माझ्या अगोदर आमचे पाहुणे किसन पाटील सोनवणे यांनी ही SRT गावामध्ये आणली आणि त्यांचं बघून मी सुद्धा मिरची कापून त्याच्यावर मका लावलेली आहे आता. पण मलाही भरोसा वाटत नव्हता की बा या पाहुण्याचं हे असं कसं येड्यावणी काम, पण त्याचं पाहून मी पण सुरुवात केली आणि इथं आता आजूबाजूच्या गावाहून लोक येऊन ते म्हणते असा कार्यक्रम SRTतून मस्त साध्य होतो. SRT म्हणजे भडसावळे दादांना देव अवतारी माणूस इकडं आपल्याला काढून दिली ही पद्धत आणि आपण त्या पद्धतीनं जर वावरलो तर खरोखर आपण शेतकरी सुखी आहे.
धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय जय SRT, जय SRT, जय SRT.
जय SRT, जय SRT, जय SRT.
अधिकृत SRT शेतीशाला केंद्रधारकांचे नाव, जिल्हा आणि त्यांचे फोन नंबर दिले आहेत. नोंदणीसाठी कृपया आपल्या जवळच्या केंद्राशी संपर्क साधा. धन्यवाद.